नवरात्रीमध्ये उपवास चालू झाले की आपल्याला प्रश्न पडतो काय खायचे, तर खिचडी खाऊन पण खूप कंटाळा येतो. तर जरा वेगळ्या पद्धतीने जर आपण बनवले पदार्थ तर चार घास पोटात जातील. तर मी आज बनवते खमंग खुसखुशीत असे थालीपीठ, उपवासाचे थालीपीठ. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजे वरई. वरई हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे कडक होईपर्यंत. आता इथे वरई भाजून झालेली आहे, काढून घेऊया. नंतर इथे मी भाजून घेणार आहे साबुदाणा. तर साबुदाणा आपल्याला कडक होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणाही आपला आता भाजून झालेला आहे, काढून घेऊया. साबुदाणा आणि वरई आपली थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर मी वेगवेगळं बारीक करणार आहे, तुम्ही एकत्रही बारीक केलं तरी चालते, कारण की जे आपलं पीठ थोडं राहिलं तर ते आपण दुसऱ्या रेसिपीला वापरू शकतो, म्हणून मी वेगवेगळ्या पद्धतीने हे बारीक केलेलं आहे. वरई आपली छान अशी बारीक करून घेतलेली आहे. आता आपण करूया बारीक साबुदाणा. तर साबुदाणा आपल्याला जास्त बारीक करून घ्यायचा आहे, कारण की तो खरबरीत असतो, खूप वेळ लागतो बारीक करायला, म्हणून आपण अशा पद्धतीने ते बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण थालीपीठचं पीठ मळायला सुरुवात करूया. तर इथे 2 बटाटे मी शिजवून घेतलेले आहे, साल काढून आता आपण ही बटाटे किसून घेऊया. तर इथे बटाटा किसून झालेला आहे. तर यामध्ये आता आपण घालूया भगरचं पीठ म्हणजे वरईचं पीठ. तर इथे मी 2 ते 3 चमचे वरईचं पीठ घातलेलं आहे. आता इथे आपण घालूया साबुदाण्याचे पीठ 2 चमचे. नंतर इथे आपण घालणार आहोत मसाले. तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे, याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर इथे आपण घालूया जिरा पावडर थोडीशी आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे 2 चमचे. आणि इथे नंतर घालणार आहे कोथिंबीर. तर एवढं आपल्याला साहित्य घालायचं आहे आणि हे आता आपण मिक्स करून घेऊया. तर थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की वरईचं पीठ आणि शाबूचं पीठ थोडं खरखरीत असते, त्यामुळे हे पीठ भिजलं पाहिजे, म्हणून थोडासा पाण्याचा हात आपल्याला इथे द्यायचा आहे. तर थोडंसं पाणी लावून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे थालीपीठ छान थापता येईल. तर इथे मी हिरवी मिरचीचा वापर केलेला नाही, जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट घालू शकता. तर हे पीठ मी मळून 5 ते 10 मिनिटे ठेवलेलं होतं, छान मस्त असं हे मुरलेलं आहे. तर आता आपण एकसारखं पीठ पुन्हा एकदा मळून घेणार आहोत आणि आता आपण तेलाचा हात लावून चांगला गोळा करून घेऊया आणि आता हे थालीपीठ आता आपण थापायला घेऊ. तर इथे मी पोळपाटावरती सुती कापड घेतलेलं आहे आणि ओलं कपडा करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यावरती आपल्याला हे थालीपीठ थापायचं आहे, जसं आपण धपाटे थापतो त्याच पद्धतीने. तर जेवढं आपल्याला छोटं मोठं थालीपीठ बनवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे हे थालीपीठ बनवू शकता. तर थोडा थोडा पाण्याचा हात लावून आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. वरईचं शाबूचं पीठ थोडंसं खरखरीत असते, त्याच्यामुळे इथे आपल्याला थापताना थोडंसं खरखरीत लागते आणि क्रॅक्स जातात, पण अशा पद्धतीनेच हे थालीपीठ बनवले जाते. तर इथे थालीपीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे.
तर मस्त असं हे थालीपीठ बनवल्यानंतर आपण इथे मधी होल करणार आहोत. तर धपाटे बनवताना आपण 4-5 होल बनवतो, पण थालीपीठला एकच होल करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे आपलं मस्त हे थालीपीठ थापून झालेलं आहे. आता आपण इकडे तव्यावरती तेल घालूया आणि हे थालीपीठ सोडूया. तर कपड्यासोबत आपल्याला हे थालीपीठ सोडायचं आहे. वरून पाण्याचा चिंतोडा द्यायचा आहे आणि अलगद असा कपडा काढून घ्यायचा आहे. तर मस्त असं हे उठलेलं आहे, म्हणजे छान असं हे झालेलं आहे थालीपीठ. आता वरतून तेल सोडूया. तर थालीपीठला तेल भरपूर सोडायचं आहे. खूप छान खमंग आणि टेस्टी लागतं आणि चांगलं भाजलं जातं. पहिल्यांदा जे आपण थालीपीठ घालेल तव्यावरती ते थोडंसं खाली लागते, त्यामुळे थोडा वेळ जास्त आपल्याला थांबायचं आहे भाजेपर्यंत. दोन्ही साईडने आपल्याला हे थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ तिकडे भाजते तोपर्यंत आपण दुसऱ्या थालीपीठची तयारी करून घेऊया. तर इथे आपलं दुसरंही थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. तर इकडे आपलं हे थालीपीठ छान भाजलेलं आहे. खरपूस चांगलं प्रेस करून आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. मस्त असं कुरकुरीत खमंग लागते. तर इथे आपलं हे थालीपीठ भाजून तयार झालेलं आहे. तर आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने इथे आपले सर्व थालीपीठ आपण थापून आणि खमंग भाजून घेणार आहोत. तर उपवासाची भाजणी करून तुम्ही अशा पद्धतीने हे थालीपीठ बनवू शकता किंवा तुम्ही नुसतं वरईचं पीठही वापरून बटाट्यामध्ये घालून हे थालीपीठ बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली सर्व थालीपीठ तयार झालेली आहेत आणि सोबत मी दही ठेवलेली आहे. तुम्ही इथे नारळाची चटणीही बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व थालीपीठ बनवून झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. नवरात्रीमध्ये उपवासाला हाच प्रश्न पडतो की काय बनवायचे, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि एक तोडून तुम्हाला दाखवते, अगदी खुसखुशीत अशा पद्धतीने झालेली आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.